75व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने निरगुडे, खानगाव तसेच आमलेवाडी या ठिकाणी ध्वजारोहणाच्या कार्यक्रमास चंद्रकांतदादा काजळे स्वतः उपस्थित राहून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. JantaNewsJunner.
आदरणीय सर्वच ग्रामस्थ, प्रत्येकाचं नाव घेणार नाही कारण काय होतं, चुकून एखादं राहतं ते नाराज होतो जास्त. आदरणीय सर्वच ग्रामस्थ, सर्वच महिला भगिनी आणि विद्यार्थ्यांचा कार्यक्रम खूप छान झाला. सगळ्यांना पहिली गोष्ट म्हणजे प्रोत्साहन म्हणून प्रत्येक गाण्याला माझ्याकडून 100 रुपये. आणि खरं तर
ह्या भूमीला एक इतिहास आहे आणि म्हणजे संतांचं महत्व या भूमीला. जगाचा सर्वात मोठा राजा ह्या भूमीला लाभला आणि तो राजा आपल्या तालुक्यात जन्माला आला. त्या राजाचं अनुसरण म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येऊन गावाच्या विकासासाठी कुठला पक्ष न धरता, म्हणजे माझं प्रांजळ मत आहे, मी व्यासपीठावर बोलताना मला माहिती आहे कुणाला तरी राग येऊ शकतो, पण कुठलाही कार्यक्रम असू द्या, माझी एक तळमळ आहे गावाशी, माझं प्रेम वेगळं आहे या गावाशी. कुठल्याही पक्षाची लोक असू द्या, कुठल्याही धर्माची लोक असू द्या, सगळी माझ्या जवळची आहेत, माझ्या घरातली मग समजून मी असतो. मी काही गोष्टी समजा एखाद्या आज मला ग्रामस्थांनी फोन केला, मयूर होता की बाबा असंच आहे, असंच पाहिजे, मला तू म्हणलाय ना द्यायचं ना, देऊ, काय अडचण नाही. मी काही दिलं तर मी ह्या भागाचं देणं लागतो, या देशाचं, या राज्याचं आणि या गावाचं मी देणं लागतो. त्या भावनेतून मी काही गोष्टी करत असतो, कारण आपल्याकडे आहे आणि आपल्याकडे नाहीये. देवाने आपल्याला देणाऱ्यामध्ये बनवलंय, हे आपलं भाग्य, बरोबर की नाही? माझं म्हणणं एवढंच आहे की जो काही गावातला कार्यक्रम असेल किंवा काही गोष्टीच्या संकल्पना असतील, गावाने एकत्र राहिलं पाहिजे, एकत्र काम केलं पाहिजे. पक्ष संघटना आमदारकी खासदारकी पुरती लेवलमध्ये मर्यादित राहिली पाहिजे, बरोबर आहे दादा? आणि ती सोडून कामं केली पाहिजे गावाची आणि आपण एकत्र आलो पाहिजे. कारण जो इतिहास घडला गेला, ज्या इतिहासामध्ये शूरवीरांनी बलिदान दिलं आणि त्या बलिदान दिल्यानंतर आपल्याला आतापर्यंत जे भाग्य लाभलं, म्हणजे आपण त्या इतिहासात तो इतिहास जर उकरून काढला तर कदाचित आपल्यातलेही कोणतरी शूरवीर असते, कदाचित आपल्यातलेही शूरवीर असते. पण आज अशी शाश्वती नाहीये की आपल्यात कोणतरी शूरवीर होऊन किंवा आपल्यातलं कोणीतरी लोकांसाठी झगडं, म्हणजे जसं राजगुरू असतील, गांधीजी असतील, लोकमान्य टिळक असतील, कदाचित आता घडू शकत नाही. ही परिस्थिती आहे आता. आपल्यातलेही आपण मेल्यानंतर 4 दिवस 8 दिवस घरचे रडतील आणि आपले नातेवाईक 2 दिवस रडतील, आपला मित्र परिवार 2 दिवस रडत. पण आजही आपण इतिहासातले जी काही लोक आता होऊन गेले आजही राहतील. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत त्यांची ख्याती राहणार आहे. महाराजांचं नाव मिटू शकत नाही, महाराजांनी जे केलं ते आपण करू शकत नाही, पण आपण त्याच्यातले गुण सांभाळून त्यातला एक गुण प्रत्येकाने जरी जोपासला तर किमान आपण 50 वर्ष मेल्यानंतर जगू, ही भावना मला वाटतं असायला पाहिजे आणि याच्यातून आपण घडलो पाहिजे. प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मला आपण बोलवलं, आमंत्रित केलं, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ, आपण या ठिकाणी आलात. आपलं मोलाचं.